सबस्क्राईब करा Sanatani Danik kumbh rashibhavishy या यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला कुंभ राशीचे दैनिक राशी भविष्य पाहता येईल. जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज 16 मे 2025. मित्रांनो, आजचा अभिजित मुहूर्त आहे सकाळी 12:18 ते 1 ते 1 पर्यंत राहील आणि राहू काळ दुपारचे 3:43 ते पहाटेचे 5:16 पर्यंत असेल. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी दररोजचे राशी भविष्य घेऊन येत असतो, त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, कुंभ राशीसाठी आजचा दिवस आनंदाचा जाणार आहे. आज ग्रह अनुकूल असतील, मनात श्रद्धा असेल, आनंद असेल, भरपूर ऊर्जा असेल. तुमचे काम एकाग्रतेने करत राहा, निश्चितपणे आपले ध्येय गाठू. पैशाच्या बाबतीत तुम्ही समाधानी असाल. मी लंडन देखील चांगले होईल. आज अडकलेले पैसे परत मिळू शकतात. व्यवसायात नक्कीच चांगला नफा होईल. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करणार आहे. आजचा दिवस चांगला आहे, चांगले परिणाम. आर्थिक समस्या सुटतील. तुम्ही उंचीला स्पर्श कराल आणि तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. मित्रांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. नवीन संपर्क बिंदू तयार केले जातील. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातही तुमची आवड निर्माण होईल. तुमची विचारसरणी अशी असेल, ती अशीच असेल. थोडा आनंद मिळाल्यावर तुम्हाला आनंद वाटेल. काहीतरी चांगलं केल्यासारखं वाटेल. अनुकूल परिणाम जाणवतील. तुम्ही नोकरी शोधत असाल किंवा काही रोजगाराच्या शोधात असाल किंवा काही व्यवसायाच्या शोधात असाल तर तुम्हाला या संदर्भात काही चांगली माहिती किंवा चांगली बातमी मिळू शकते. तुम्ही चांगल्या संधीचा फायदा घ्या. प्रलंबित कामे लवकर पूर्ण होतील. तुमचा सकारात्मक विचार तुम्हाला पुढे घेऊन जाईल. भावनांच्या प्रभावाखाली तुमच्या कोणत्याही महत्त्वाच्या गोष्टी शेअर करू नका. तुमच्या जबाबदाऱ्या बऱ्याच प्रमाणात कमी करू शकाल. आज अनावश्यक वादविवाद टाळावे लागतील. आज किरकोळ वाद टाळा. वरिष्ठांच्या मदतीने नोकरीत प्रगती होईल. तुम्ही तुमच्या कामात परिपूर्णता आणण्याचा प्रयत्न कराल. आव्हानांना तोंड देत पुढे जाल. भाग्य तुम्हाला साथ देईल. मूड चांगला राहील. निर्णय चांगले होतील. कमी अंतराचा प्रवास होईल. धार्मिक बाबींमध्ये तुमची रुची वाढेल, ज्यामुळे तुमचे वर्तन सकारात्मक होईल. आज तुमच्या इच्छेनुसार काम होईल.
तुम्हाला नवीन नोकरीची ऑफर मिळू शकते. तुमचे प्रयत्न फलदायी ठरतील. कोणत्याही कामात एकाग्रतेने चांगले यश मिळण्याची चिन्हे आहेत. नवीन काम सुरू होऊ शकते. काही काळापासून तुमच्या कामात अडथळे आलेले अडथळे आज संपुष्टात येतील. आज तुम्ही पूर्ण एकाग्रतेने काम केल्यास तुम्हाला नक्कीच मोठ्या प्रमाणात यश मिळेल. वैवाहिक जीवन देखील आज चांगले जाईल. पती पत्नीमध्ये प्रेम असेल, आकर्षण असेल, समर्पणाची भावना असेल. नक्कीच आलेले लोक लग्न करू शकत नाहीत, त्यांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. तुमचे काम वेळेनुसार पूर्ण होईल. काही महत्त्वाच्या किंवा राजकीय व्यक्तींशी लाभदायक भेट होईल आणि प्रलंबित आर्थिक कामेही मार्गी लागतील. घरात सुख शांती अनुभवाल. कामाच्या ठिकाणी तुम्ही चांगली कामगिरी कराल. सकारात्मक विचार ठेवलात तर काम नक्कीच होते. थकबाकी वसूल करण्याचे प्रयत्न यशस्वी होतील. नवीन योजना आखली जाईल. नवीन वाहन किंवा नवीन घर घेण्याच्या योजना यशस्वी होऊ शकतात. कोणतेही काम करत असला तरी त्याची नियमितता कायम ठेवा. यश नक्की मिळेल. वाईट कामे होतील. बिघडलेले संबंध विकसित होतील. युवकांना चांगले यश मिळेल. जे विद्यार्थी आज शिकत आहेत त्यांना चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. कोणत्याही प्रकारच्या स्पर्धेत यश मिळवता येते. जर तुम्ही तुमचे ध्येय निश्चित केले तर तुम्हाला नक्कीच फायदे होतील. जर तुम्हाला परदेशात जायचे असेल तर याबाबतीत तुमचे प्रयत्न फलदायी ठरतील. तुम्हाला काही चांगली बातमी मिळेल. तुम्हाला चांगली बातमी मिळेल. आज कोणत्याही अज्ञात व्यक्तीवर पूर्ण विश्वास ठेवू नका. तुमच्या रागावरही नियंत्रण ठेवा. कमी जोखमीचे काम करा, पण तरीही तुम्हाला नक्कीच फायदे मिळतील. महिलांसाठी आजचा काळ शुभ आणि अनुकूल आहे. महिलांना कुटुंबात आनंद मिळेल, मानसन्मान मिळेल, सामाजिक प्रतिष्ठा मिळेल. ते कुटुंबात सुसंवाद राखतील. आपण लक्षात ठेवूया की जर कोणत्याही व्यावसायिकाला उद्योगात सामील व्हायचे असेल तर त्याला या संदर्भात चांगली माहिती मिळेल. आज सरकारी आणि निमसरकारी कामात यश मिळण्याची चिन्हे आहेत. कौटुंबिक वातावरण आनंददायी आणि चांगले राहील. कुटुंबाप्रती समर्पणाची भावना निर्माण होईल. आज माध्यमे आणि इंटरनेटच्या माध्यमातून नक्कीच काही चांगली माहिती मिळेल. व्यवसायात तुमच्या मेहनतीनुसार तुम्हाला फळ मिळेल. तुमचे शिस्तबद्ध आणि संघटित असण्यामुळे तुमची दिनचर्या अधिक चांगली होईल. त्यामुळे कुंभ राशीसाठी आजचा दिवस शुभ राहील.
तो दिवस खूप छान असेल. तुम्हाला अनुकूल परिणाम मिळतील. भाग्य तुम्हाला साथ देईल. कामे सहज पूर्ण होतील. कार्यकर्ता जे काही करा त्यात तुम्हाला चांगले यश मिळेल. कुंभ राशीच्या लोकांसाठी आजची सकाळ 69 असेल आणि शुभ रंग आकाशी पिरोजा असेल. कुंभ राशीच्या लोकांनी याचा वापर केल्यास त्यांना मोठे यश मिळेल. कुंभ राशीच्या लोकांसाठी खास उपाय. कुंभ राशीच्या लोकांनी आज गायींना हिरवे गवत आणि हिरव्या भाज्या खाऊ घातल्या तर त्याचा ग्रहमानास नक्कीच फायदा होईल. पदावर येईल. कार्य येत आहेत आणि पूर्ण होतील. नशीब चमकेल. यासोबतच आज वटवृक्षाची पूजा अवश्य करा. वडाच्या झाडाला कच्चे दूध अर्पण करावे आणि शुद्ध तुपाचा चार बाजू असलेला दिवा लावावा. वटवृक्षाची परिक्रमा करा. जर काही उपाय केले तर कुंभ राशीच्या लोकांना मोठा फायदा होईल, मोठा आनंद मिळेल, आर्थिक समस्या सुटतील. यासोबत मुंग्यांना पीठ आणि साखर खाऊ घाला. उपाय असल्यास जर आपण असे केले तर नक्कीच ग्रह मजबूत स्थितीत येतील. मित्रांनो, याचबरोबर आपण इथेच थांबत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर का आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.